आमच्या परसवात जी भाजी येते, फळं येतात, तर ते सतत तुम्हाला व्लॉगमधून मी दाखवत असतेच. आणि एक दोन व्लॉगमध्ये तुम्ही हेही पाहिलं असेल की आईबाबांनी जी अननसाची झाडं लावलेली होती त्याला अननस भरपूर धरलेले होते, तसेच यंदाही धरलेले आहेत आणि त्यातले एक दोन पिकलेले आहेत ते मी आता काढणार आहे. आत्तापर्यंत आम्ही अननस नुसतेच खात होतो किंवा मीठ लावून खात होतो, पण आज मी अननसाची एक इंटरेस्टिंग रेसिपी करणार आहे. अननसाचा भात करणार आहे मी, तर त्यासाठी मी पिकलेला अननस काढून घेते. मागे एका व्लॉगमध्ये अनेकांनी विचारलं होतं की अननस कसा लावायचा, त्याचं रोप कसं लावायचं असतं. तर अननसालाच खाली इथे असा एक छोटा कोंब आलेला आहे, हा काढून हा सुद्धा तुम्ही जमिनीत लावल्यावरती अननस येतो. पण जेव्हा अननस आपण बाजारातनं विकत आणतो तर तेव्हाच हे फक्त वरचं असतं त्याच्यामध्ये, तर तुम्ही हे फक्त असं काढायचं, तुम्हाला दाखवते काढून. हा, हे जे आहे हे सुद्धा तुम्ही कुंडीत वगैरे किंवा जमिनीमध्ये हे असं लावल्यानंतर सुद्धा ह्याला अननस, हे मोठं होऊन अननस येऊ शकतो. झोप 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 झोप. अननस मी आता हे कापून घेते आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करणार आहे. आता करणार आहे पायनॅपल राईस म्हणजे अननसाचा भात, पण थोड्या वेगळ्या प्रकारे. म्हणजे जी गोकर्णाची सकाळी मी फुलं काढली तर उकळत्या गरम पाण्यामध्ये ती फुलं घालणार, त्याचा निळा रंग ते पाण्यामध्ये उतरतो आणि अननस वेगळा वाफवून घेणार आहे. त्यानंतर त्या निळ्या पाण्यामध्ये भात शिजवायचा आणि त्याच्यामध्ये अननसही घालायचा आहे. तर अशा प्रकारे अननसाचा स्वाद असलेला पण रंग निळा असलेला भात हा तयार होतो.
हम्म, हा रसरशीत गोड आहे एकदम, वा. साधारण एक वाटी तांदूळ आता घेतलेला आहे भातासाठी, तर त्याच्या दुप्पट पाणी घालायचंय. म्हणून मी हे अननसाचे जे काप आहेत ते आता कुकरला वाफवणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी पाणी घालते मी आणि एक वाटी पाणी जे आहे ते फुलं उकळण्यासाठी म्हणून वेगळीकडे ठेवते. ही जी सकाळी काढलेली गोकर्णाची फुलं आहेत तर त्याचं जे हे देठाकडचं आहे ना हिरवं, ते काढून टाकायचं आपल्याला आणि ज्या फक्त पाकळ्या आहेत तेवढ्या घ्यायच्या आहेत. तर एक वाटी पाणी मी आता उकळायला ठेवणार आहे आणि पाणी उकळल्यानंतर ही ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. आधीपासनं पाकळ्या घालून उकळायचं नाही, तर रंग आणखीन फेड होतो, आपल्याला रंग छान हवा आहे म्हणून मी आधी पाणी उकळायला ठेवणार आणि मग ह्या पाकळ्या त्याच्यामध्ये घालणार आहे. हे ऑल स्पाइसचं झाड आहे, तर आता भातात घालण्यासाठी मी ह्याचं एक जून पान घेणार आहे. म्हणजे हा गोड भात आहे एकतर आणि खूप उग्र व्हायला नको, म्हणजे दालचिनी आहे, लवंग आहे असं सगळं घालत बसायला नको. त्याच्याऐवजी एकच पान घातलं की छान स्वाद येतो मसाल्याचा त्याला, पण तिखट होत नाही. त्यासाठी मी एक हे पान घालणार आहे आता ह्याचं.
कढई तापायला ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये तूप घालणार आणि तुपावरती काजू आधी छान परतून घेणार, लालसर करून घेणार. त्यानंतर त्याच्यामध्ये वेलची आहे आणि हे ऑल स्पाइसचं पान आहे ते थोडंसं हलकं परतून घेणार आणि त्याच्यामध्ये धुतलेला तांदूळ आहे तो घालणार, तो दोन मिनिटं परतणार आणि त्याच्यामध्ये मग हे निळं पाणी आणि अननसाचं पाणी आहे ते घालायचं आहे आपल्याला. तर आधी मी काजू परतून घेते. भातामध्ये तांदूळ परतताना किंचित मीठ घालणार आहे. जरी गोड पदार्थ असला तरी थोडंसं मीठ छान लागतं त्याच्यामध्ये. आणि मग ह्याच्यामध्ये अननस वाफवलेल्यातलं जे पाणी उरलेलं आहे ते घालणार आहे. हे अननसाचं पाणी आहे, फोडी काढून घेतलेले आहे आणि पाण्यामध्ये आधी भात शिजायला घालणार आहे. आधी घातलेलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आता. तर ह्याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालतेय आणि थोडेसे जे मगाशी तळलेले काजू आहेत ते घालून घेते. आता ह्याच्यामध्ये गोकर्णाच्या फुलांचा अर्क जो आपण काढलाय ते पाणी मी घालणार आहे. भात शिजत आलेला आहे. तांदळा एवढीच साखर आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे आणि साखर थोडीशी विरघळायला लागली की त्याच्यामध्ये अननसाचे जे काप आहेत आपण वाफवून घेतलेले ते घालायचे त्याच्यामध्ये.
आत्ता भातामध्ये मी साखर घातली, तुम्ही बघितलं, तुम्हाला वाटलं असेल की थोडी जास्त घातली का, कारण आजकाल लोक कमी गोड खातात, पण असं नाहीये, हा गोड पदार्थ आहे त्यामुळं त्याला पुरेशी अशीच साखर त्याच्यामध्ये घातली गेली पाहिजे. साखर असेल, गूळ असेल तरच त्याला खरी चव येते. साखर विरघळले तुम्ही बघत असाल. आता ह्याच्यामध्ये मी अननस घालून घेते. हा काय सुगंध येतोय, वा खमंग. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालते. होत आलेलाच आहे भात, आपला नारळी भात असतो ना त्याच्यासारखाच वास येतोय छान, पण अननसाचा आणखीन त्याच्यात एक स्वाद उतरलाय मस्त. मग अशी मी अननस अर्धा केला आणि एका बाजूने सालं काढून घेतली, आतला गर काढून घेतला आणि दुसरा अर्धा भाग होता ना तर त्याचा आतला गर काढून घेतला आणि बाहेरनं अशी ही अशी वाटी तयार झालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी जो ब्लू पायनॅपल राईस आहे तो घालणार आहे. ब्लू पायनॅपल राईस तयार आहे. तुम्ही बघितलीत रेसिपी, थोडी फॅन्सी डिश वाटते ही. आपण हॉटेलमध्ये वगैरे खायला गेलो तर अशा डिश खूप महाग असतात, पण ही मी आता घरी केली आहे. एकदम साधी सोपी कृती आहे याची आणि तुम्हीही घरी करू शकता. तर मी आता टेस्ट करून बघते आणि कशी वाटली ही ही रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की करून बघा घरी. आई शपथ, कडक एक नंबर आहे. हा हा, वाव, एक नंबर.